नमस्कार, मी मनस्वी, तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मी इथे स्वयंपाक पण करते, तुमच्याशी पण बोलते. तर कशात सर्वजण स्वामींच्या कृपेने खूप मस्त असे मजेत असतील आणि मजेतच राहायला पाहिजे. तर चला मग मी व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण पाहिले आहेत असे मस्तपैकी असे मोदक पाहिले आहेत आणि ते पण कशाचं आपण तांदळाचं पीठ वगैरे न वापरता तर मस्त असे आपण कशापासून बनवले आहेत मोदक. नाही रव्याचा वापर केला आहे, नाही तांदळाच्या पिठीचा वापर केला आहे आपण. तर इतके मऊ असे मोदक ना तुम्ही एकदा केलेत ना तर नक्की तुम्ही पुन्हा पुन्हा पिठी न वापरता या पद्धतीने मोदक बनवाल. तांदळाचेच आहेत पण पीठ न वापरता आपण मोदक तयार केलेले आहेत. तर ह्याचा व्हिडिओ फुल असा व्हिडिओ ना तुम्ही रेश्मा किचन रेसिपी या चॅनेलवरती जाऊन नक्की पहा आणि कसे वाटले ते पण सांगा. आता खरंच जर तुम्ही कोण असतं खाल्लं असतं ना तर खूप छान वाटलं असतं की इतका सॉफ्ट, म्हणजे तांदळाच्या पिठाचं पण इतकं मस्त असं मोदक होत नाही, इतका मस्त झालेला आहे ना. हा जर मोदक आहे ना 3-4 दिवसानंतर जर सारण शक्यतो खराब होतो, पण वरची म्हणजे तांदळाच्या पिठाची पारी बनवतो ना, ही पारी आहे ना 4 दिवस म्हटलं तरी ती कडक नाही होणार, नाही गिजगिज पाणी शिरल्यावरती होतो ना खराब, तसा पण नाही होणार. इतका मस्त असं मऊ ह्याचं हे वरचं हे होतं. तर तुम्ही नक्की एकदा माझा पूर्ण व्हिडिओ जाऊन तुम्ही पहा आणि तो व्हिडिओ पहा आणि तुम्ही करून पण पहा आणि मग मला इथे येऊन कमेंट करून सांगा की कसे झाले आणि कसे वाटले ते सांगितलं तरी चालेल. तर नक्की पहा. या पद्धतीने तुम्ही मोदक मस्त असे सॉफ्ट मोदक होतात. तुम्ही तिथे जाऊन सबस्क्राईब नाही केलं, लाईक नाही केलं तरी चालेल, पण हा मोदकचा व्हिडिओ आहे ना नक्की पहा करून. आणि ज्यांना कोणाला मोदक येत नसतील ना त्यांनाही येतील मोदक. एवढा मस्त असा मोदक तयार होतो. खरंच सांगते मी पण पहिल्यांदा केलं होतं, केलं तर सगळ्यांना आवडलं, खूप छान होता त्या पद्धतीने मोदक. तर तुम्ही करून पहा. तर चला बाय बाय. आणि व्हिडिओ आवडला तर इथे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी मनस्वी, तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ना मी मस्त असे बनवते आहे तांदळाच्या पिठापासून, म्हणजे पीठ नाही आपल्याकडं, तर आपण मोदक कसे बनवणार, उकडीचे ते पण मोदक बनवायचे. तर इथे आपण तांदळापासून बनवतोय. तर हे पहा हे मोदक आणि इथे मी घेतलं आहे सारण करून. तर ह्याची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर रेश्मा किचन रेसिपी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की जाऊन तुम्ही तिथं पहा. या पद्धतीने आता मी बनवून घेते. तर मस्त असे उकडीचे मोदक बनवूया आपण आज.
When star falls into the sky and summer was alive, going to the end of time. I can see the deadlight, eyes were perfect. Is it really the end? Just like a stranger.